नमस्ते, मी Yogesh Kute, LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रातील सर्व नेत्यांच्या नजरा दिल्लीकडे लागलेल्या आहेत. या दिल्ली भेटीकडे लक्ष असण्याचं कारण दोन कारण महत्त्वाचे आहेत. त्यातलं उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील दिल्लीमध्ये आहेत आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचा देखील दिल्ली दौरा याच दरम्यान आहे. महाराष्ट्रातील हे दोन्ही एकमेकांचे राजकीय शत्रू असलेले नेते दिल्लीमध्ये एकाच वेळी असणं हा काही विलक्षण योग आहे म्हणता येणार नाही. तिसरी आणखीन एक गोष्ट याच योगायोगाला अनुसरून घडलेली आहे. ही गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतलेली भेट. राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त त्यांनी ही भेट घेतल्याचं अधिकृतरित्या सांगितलं आणि खास पैठणी देखील पंतप्रधानांना भेट दिल्याचं त्यांनी ट्विटरवरून जाहीर केलेलं आहे. पण राजकीय भेटी मागचं खरं कारण हे काही कालांतरानं पुढे येतं. त्यामुळं आज जरी राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त सुप्रिया सुळे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटल्या असल्या तरी याच्यामध्ये राजकीय चर्चा झालीच नाही असं आपण ठामपणे म्हणू शकत नाही. त्याला कारणही तसंच आहे. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू होती तेव्हापासून पक्षांच्या नेत्यांना याबाबत प्रश्न सातत्यानं विचारला जात आहे. असाच प्रश्न राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना विचारला होता आणि हा प्रश्न होता की राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण होणार का? तेव्हा त्यांनी उत्तर दिलेलं होतं की जर असे विलिनीकरण व्हायचं असेल तर त्याला भाजपची मान्यता लागेल, म्हणजे भाजपच्या मान्यतेशिवाय दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार नाहीत. आता जेव्हा सुप्रिया सुळे यांची याबाबत आपण लेट्सअपवरती मुलाखत घेतली होती तेव्हा देखील आपण त्यांना असं विचारलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या एकत्र येणार का? तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं होतं की याबाबत भविष्यात काय घडेल ते मी काही सांगू शकत नाही. तेव्हा मी त्यांना असा प्रतिप्रश्न विचारला होता की याचा अर्थ तुम्ही ही जी विलिनीकरण शक्यता आहे ती तुम्ही पूर्णपणे फेटाळून लावत नाहीत, हे विलिनीकरण होणार हे तुम्ही वेगळ्या अर्थानं मान्य करत आहात. त्यावर त्या असं म्हणाल्या होत्या की तुम्ही तुमचा अर्थ काढायला मोकळे आहात, म्हणजे त्यांनी विलिनीकरण होणार हे नाकारलेलं नाही आणि विलिनीकरण होणार नाही हे देखील फेटाळलेलं नाही. त्यामुळे याबाबतची संदिग्धता ही सुप्रिया सुळे यांनी लेट्सअपला दिलेल्या मुलाखतीमध्ये देखील कायम ठेवलेली होती. आता याच हातमाग दिनाचं निमित्त काढून सुप्रिया सुळे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटले आहेत. जेव्हा जेव्हा शरद पवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतात तेव्हा देखील असंच काहीतरी किरकोळ कारण पुढे येतं, पण नंतर असं समजतं अरे या दोघांमध्ये तर राजकीय चर्चा झालेली आहेत, राजकीय काही आडाखे या दोघांनी एकत्रितरित्या बांधलेले आहेत. आता हे आडाखे प्रत्यक्षात येतात की नाही ही गोष्ट वेगळी, पण राजकीय गोष्टी अशा वेळी हे नेते करत असतात. आणि मला असं वाटतं आहे की सुप्रिया सुळे, Eknath Shinde, Uddhav Thackeray या तीनही नेत्यांमध्ये काहीतरी घडतं आहे आणि ते देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला केंद्रीभूत धरूनच घडत आहे.
Supriya Sule यांनी राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा केली आहे की नाही याचा उलगडा तुम्हाला पुढच्या काही महिन्यांमध्ये मिळू शकेल. माझ्या माहितीनुसार महापालिका किंवा जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी यावरती प्रकाश झोत पडणं अपेक्षित आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की Eknath Shinde यांची दिल्लीवारी का घडली? दोन तीन गोष्टी होत्या. एकतर सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना नक्की कोणाची याबाबतची सुनावणी आता लवकरच सुरू होणार आहे, त्याबाबत त्यांना वकिलांच्या गाठीभेटी घ्यायच्या असतील. दुसरी गोष्ट आहे, संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे देखील Eknath Shinde आपल्या खासदारांना भेटायला संसदेमध्ये गेले असावेत. पण त्याचवेळी Uddhav Thackeray देखील त्या, त्या ठिकाणी संसद भवनातच आहेत. संसद भवन फिरतानाचे, त्या कुटुंबासोबत सगळे संसद भवनाची पाहणी करतानाचे व्हिज्युअल्स आपण पाहिलेले आहेत. आता या दोन नेत्यांमध्ये काही गुफ्तगू झालं का, किंवा या दोन नेत्यांमध्ये काही चर्चा झाली का, किंवा या दोन नेत्यांमध्ये समेट करण्यासाठी कुणी काही भाजपच्या नेत्याने पुढाकार घेतला का, याबाबत मात्र आपण ठामपणे काही गोष्टी सांगू शकतो. एक तर Eknath Shinde आणि Uddhav Thackeray हे दोघा दोघे एकमेकांकडे नजरा देखील वळवत नाहीत. विधिमंडळाच्या एका फोटो सेशन दरम्यान आपण पाहिलेलं होतं. दुसरी गोष्ट अशी आहे की Uddhav Thackeray हे आता राज ठाकरे यांच्या सोबत मनोमन राजकीय युती करण्यासाठी सिद्ध झालेले आहेत. त्यामुळे दिल्ली दौऱ्यामध्ये Eknath Shinde आणि Uddhav Thackeray भेटतील किंवा त्रयस्थ एखाद्या नेत्याच्या पुढाकाराने त्या दोघांची भेट होईल याच्यामध्ये मला कोणतीही शक्यता वाटत नाही. आता दुसरी गोष्ट मात्र अशी नक्की झाली असेल की Eknath Shinde यांनी भाजपच्या ज्या नेत्यांची जर भेट घेतली असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी नक्कीच राज्य मंत्रिमंडळामधील त्यांचा जो एकूण तोरा आधी होता तो कमी झालेला आहे याबाबतची खंत व्यक्त केलेली असणार. तुम्हाला माहिती आहे की नगर विकास खाते एकनाथ शिंदेकडे असतानाही बेस्ट म्हणजे मुंबईचं जे परिवहन आणि पुरवठा पाहणारी जी कंपनी आहे त्या कंपनीचा अतिरिक्त कार्यभार कोणाला द्यायचा याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांनी परस्पर विरोधी ऑर्डर दिलेल्या होत्या. तसंच Eknath Shinde यांच्या काही मंत्र्यांविषयी देखील भाजपमध्ये मोठी नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्यामध्ये Eknath Shinde यांना यश आलं का हे देखील आपल्याला पुढच्या काही काळामध्ये दिसून येईल. त्यामुळे दोन गोष्टी नक्की घडलेल्या आहेत. Supriya Sule आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीमध्ये राष्ट्रवादीचा विषय हमखास निघालेला आहे आणि Eknath Shinde आणि इतर भाजप नेत्यांच्या भेटींमध्ये नक्कीच Eknath Shinde यांच्या मंत्र्यांचा कोणाचा जीव द्यायचा, राजकीय बळी घ्यायचा आणि कोणाला त्या ठिकाणी संधी द्यायची हे देखील निश्चितपणे ठरलं असेल. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या आधी राज्यामध्ये मोठं पुन्हा काहीतरी घडामोड घडणार आहे याच्याच या भेटी निदर्शक आहेत एवढं मात्र आपण ठामपणे म्हणू शकतो. तुम्हाला या भेटीबद्दल काय वाटतं आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार होणार आहे, त्याचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.